आ आ आ नामा मने निकी दावियली सोया, नामा मने निकी दावियली सोय, नामा मने निकी दावियली सोया, नामा मने निकी दावियली सोय. भैरव थाटामधीलच भैरव आणि दुसरा राग असं मिक्स आहे. कुठलाही दुसरा राग तो तुम्ही ओळखण्याचा प्रयत्न करा. नामा मने निकी दावियली सोया, नामा मने निकी दावियली सोय, नामा मने निकी दावियली सोय. न विसरावे पाया विठोबाचे, न विसरावे पाया विठोबाचे, न विसरावे पाय विठोबाचे, न विसरावे पाय विठोबाचे. अनेक प्रकारे इथं तुम्ही गाऊ शकता. न विसरावे पाय विठोबाचे, विठोबाचे. कसं? विठोबाचे. न विसरावे पाया विठोबाचे, न विसरावे पाया विठोबाचे, न विसरावे पाय विठोबाचे, न विसरावे पाय.
न विसरावे पाय, न विसरावे पाय विठोबाचे, न विसरावे पाय विठोबाचे. माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा. दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, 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 दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा, माझे सुख मज दावियला डोळा.
पूर्ण भैरव आहे. थोडा कुठे कुठे जसं आपण जेवण करताना आणखी आनंद निर्माण व्हावा म्हणून तोंडी लावतो, तशा पद्धतीने दुसरे राग थोडे थोडे तोंडी लावले, मात्र भाव तोच आहे. शेवटी गिरिधारी लाल तो भाव का भुक्त बुका, राग कला नाही जाणत तुका. परंतु त्या अभंगाला, आता हे अभंग आपला निजबोध म्हणजे न विसरावे पाय विठोबाचे असं आहे बरं का. काही अभंग मालिकेमध्ये न विसरावे पाय खेचराचे असं आहे. दोन्हीचा अर्थ एकच होतो. एका ठिकाणी गुरु आहेत आणि एका ठिकाणी देव आहे. संत त्याची देव, देव त्याची संत. कसंही म्हणा, अभंग कोणत्या रागात म्हणताय हे महत्वाचं नाही, त्या अभंगा पाठीमागचा भाव काय गायन करतात हे फार महत्वाचं आहे. देह भान हरपून अभंग गायला जावा असं मला वाटतं. शेवटी प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, पिंडे पिंडे मतीर भिन्ना असं प्रत्येक जण माझ्या मताशी सहमत असेलच असं नाही. असो न असो, ज्यांना चांगलं वाटतंय त्यांनी घ्या, ज्यांना नको आहे त्यांनी आपलं माझी मला परत द्या. आपल्याकडे काय कुठला अहंकार किंवा फार मी पंडित आहे, एका कोपऱ्यातलं पडित आहे मी, परंतु ते पडित असताना सुद्धा जे माझ्याकडे ज्ञान आहे ते मी फक्त वाटण्याचा प्रयत्न करतो. पंडित असून जर ज्ञान वाटत नसेल तर त्या पंडिताचा उपयोग नाही. पडित राहून ज्ञान वाटा, पंडित व्हाल. माझं वाक्य जरा बोचेल, लागेल अंतकरणाला, परंतु सत्य बोले माझी वाचा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.